बांगलादेश या ठिकाणी हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात हिंदू क्रांती संघटनेचे छत्रपती संभाजीनगरातील क्रांती चौकात निषेध नोंदवत निदर्शने करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. बांगलादेशासोबत कुठलेही आर्थिक व्यवहार पुढे करू नये, तसेच कुठलीही त्यांची मदत घेऊ नये आणि करू नये अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे.
आता हे जे पण प्रकरण चालू आहे आणि याच्यावर सरकार आता जे जे पण आता नवीन बसलेली आहे आणि लवकरच लवकर याच्यावर जे पण आता ते कारवाई करणार आहे. आम्ही हे सगळं बघून आणि याच्यापुढं जे पण सरकार करणार आहे आम्ही यांच्यासोबत राहणार आहे. मी जास्ती काही बोलू शकत नाही. आम्ही फक्त एवढं म्हणू शकतो की सरकारला करायला पाहिजे. आणि जिथं जिथं पण आता हे पण सगळे सरकारापासून हे चालू आहे प्रकरण आणि जे पण याच्यावर त्याच्यावर टिप्पणी करू लागले हे बंद करून आता जे पण बांगलादेशवर आता जे चालू आहे त्याच्यावर जास्ती फोकस करावं. आम्ही फक्त एवढंच सांगू शकतो, याच्यापुढं आम्ही काय बोलू शकत नाही. जय MAHARASHTRA.
आम्ही निदर्शनं जी केलेली आहे, तुम्ही बघितल्याप्रमाणे हिंदू धर्मावर बांगलादेशमध्ये किती अत्याचार झालेला आहे. तिथं तीन वर्षाच्या मुलीला, तीन वर्षाच्या मुलांना फाशी देण्यात आलेली आहे. किती महिलांवर तिथं बलात्कार झालेले आहे. नवऱ्यासमोर बायकोचा, भावासमोर बहिणीचा बलात्कार झालेला आहे. आपले साधू संत तिथं अडकलेले आहे. त्यांच्याकडे सगळी रीतसर प्रोसेस असून सुद्धा त्यांना तिथं देशद्रोहाचा गुन्हा अटक देशद्रोहाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. तरी आमची मोदी साहेबाशी, या भाजप सरकारशी अशी मागणी आहे की इथून पुढं त्यांच्यासमोर कोणताही आर्थिक व्यवहार करू नये, त्यांची कोणती मदत करू नये, त्यांची कोणती घेऊ नये, त्यांच्यासोबत आपले पूर्ण संबंध तोडावे, ही आमची मागणी आहे.
आणि तिथं जे हिंदू अडकलेले आहेत त्यांना वाचवण्यासाठी काय करावं?
आम्ही मोदी साहेबाशी हे ह्या तुमच्या माध्यमातून पत्रकार महोदय आम्ही त्यांना सांगू की तिथल्या जे जे काही कोणी आपले अडकले असतील त्यांना सुखरूप भारतात आणावं, ही आमची मागणी आहे.
काय नाव?
बांगलादेश
माझं नाव हिंदू क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष राजू काळे.
अं, बांगलादेशामध्ये आता अं, दहा ते पंधरा दिवस राहिले, हे अत्याचार सुरू आहे आणि तुम्ही एवढ्या उशीर आंदोलन का करताय नेमकं?
चालू साहेब, आता तुम्ही ब बघितल्याप्रमाणे सगळीकडे आंदोलनं चालू आहे, बरोबर आहे. आणि आमचं म्हणणं काय आहे की इथून पुढं सगळ्या भारतामध्ये जेवढे ऐंशी कोटी हिंदू आहे त्यांनी सगळ्यांनी पटापट निदर्शनं करून लवकरात लवकर ही बाब सरकारच्या लक्षात आणून द्यावी, ही आमची इच्छा आहे.
बांगलादेशाचे पंतप्रधान बेनझीर भुट्टो यांना संरक्षण दिलेलं आहे भारतानं, कसं बघता त्याच्याकडे?
हां, ती आत्ताचे जे पंतप्रधान त्याबद्दल मला जास्त फारशी काही माहिती नाही आहे, मी अभ्यास करून त्याच्यावर कळवतो.
N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.